का नाही कोणी मराठी सुपरस्टार? मराठी इंडस्ट्रीच्या बिकटतेवर संतोष जुवेकर यांची स्पष्ट प्रतिक्रिया. सुप्रसिद्ध मराठी अभिनेता संतोष जुवेकर त्याच्या आगामी सिनेमा छावामुळे सध्या चर्चेत आहे. यापूर्वी संतोषने अनेक हिंदी सिनेमांमध्ये भूमिका साकारल्याच आहेत. अशातच छावा चित्रपटाच्या प्रमोशनच्या वेळी एका मुलाखतीदरम्यान संतोषने मराठी सुपरस्टार नसण्याबद्दल आणि मराठी सिनेमांना स्क्रीन न मिळणं याबद्दल भाष्य केलं आहे. संतोष जुवेकरने नुकतीच माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत मराठीतला प्रत्येक स्टार हा स्वतःच्या मेहनतीवर पुढे आलाय. कोणाचा भाऊ, मुलगा किंवा बहीण नाही. थिएटर, मालिका करून मेहनत घेऊन प्रत्येकजण ह्या स्टेजवर आला आहे. अनेक खस्ता खाऊन आला आहे. त्यामुळे आम्ही आत्ता काय करतो ह्यापेक्षा काय काय करून आलोय ह्याचा आधी विचार करा. कोणालाही फॅमिली बॅकग्राऊंड नसताना आज येथे पोचलेत. प्रेक्षकच कलाकारांना सुपरस्टार बनवत असतात. मराठी सुपरस्टार नाही, कारण मराठी प्रेक्षक साऊथचे डब केलेले हिंदी सिनेमे पाहायला गर्दी करतात. याउलट साऊथमधले लोक त्यांच्या कलाकारांव्यतिरिक्त कोणीकडे बघत नाहीत. ते त्यांच्या स्थानिक कलाकारांच्या कलेचा आदर करून आवर्जून सिनेमा बघतात. त्यामुळे मराठीत कोणी सुपरस्टार हवा असेल तर ते प्रेक्षकांच्याच हातात आहे. आज मी बाहेर पडून मी सुपरस्टार असं ओरडून काही होणार नाही. तुम्ही जर घरच्याच लोकांना आदर दिला नाही तर काय अर्थ आहे, असं संतोष म्हणाला. पुढे मराठी सिनेमांना स्क्रीन न मिळाल्याबद्दल संतोषने भाष्य केलं असून त्याने प्रेक्षकांना कळकळीची विनंती देखील केली. संतोष म्हणाला, मराठी सिनेमांना कित्येकदा थिएटरमध्ये स्क्रीन्स मिळत नाहीत. मला अनेकदा मित्रांचा फोन येतो, अरे हा मराठी सिनेमा पाहायचा आहे, कुठे लागलाय? तेव्हा मराठी सिनेमांना स्क्रीन मिळालेली नसते. यात निर्माते, डिस्ट्रीब्युटरची चूक वाटते. आमच्याच फ्रॅटर्निटीमधल्या लोकांची पैशासाठी वाईट वृत्ती असते, ज्याच्यामुळे मराठी सिनेमाला स्क्रीनसाठीच झगडावं लागतं. म्हणून महाराष्ट्रात मराठी सिनेमांची ही अवस्था आहे, जिथे सुपरस्टार नाही. तुमचं काय म्हणणं आहे संतोष जुवेकर यांच्या या भाषणाला आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathiला सबस्क्राईब नक्की करा.